लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. कोल्हापूरमध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना एकीकडे नवे चेहरे या आखाड्यात उतरताना दिसत आहेत, तर दुसरीकडे मातब्बर राजकीय वारसा असलेल्या अर्ध्याहून अधिक वारसदारांना आमदारकीचे वेध लागले आहेत. कोल्हापूर दक्षिणमधून राजाराम साखर कारखान्याचे चेअरमन व माजी आमदार अमल महाडिक यांच्याविरुद्ध काँग्रेसचे विद्यमान आमदार ऋतुराज पाटील विधानसभेच्या लढतीत उतरणार आहेत. ऋतुराज पाटील यांच्या विजयासाठी काँग्रेसचे अध्यक्ष सतेज पाटील यांची सतेज यंत्रणा चांगलीच कामाला येणार आहे. तसंच ऋतुराज पाटील यांचा आमदार म्हणून चांगला जनसंपर्क आहे. याबरोबर काही कमकुवत बाजू पण आहेत, त्या म्हणजे ऋतुराज पाटील 5 वर्ष आमदार असल्याने सत्ताविरोध देखील होऊ शकतो. तसेच भाजपकडून अमल महाडिकांचे तगडे आवाहन देखील आहे. या उलट सतेज पाटील यांच्याकडून अमल महाडिक यांना वैयक्तिक विरोध असला, त्यांच्याबद्दल पक्षांतर्गत नाराजी जरी असली तरीही त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. भाजपचे संघटनात्मक पाठबळ त्यांना आहे. या लढतीत अजून एक नाव चर्चेत आले आहे, ते म्हणजे कोल्हापूरचे यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक. युवा नेतृत्व असणारे कृष्णराज महाडिक तरुणांमध्ये चांगलेच लोकप्रिय आहेत व त्यांची फॅन फॉलोईंग जास्त आहे. कृष्णराज महाडिक हे यूट्यूबर आहेत. क्रिश महाडिक या नावाने त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलचे 5,26,000 इतके सबस्क्रायबर्स आहेत. त्यांची लोकप्रियता अफाट आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो लोकांनी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. लोक मोठ्या प्रमाणामध्ये येऊन त्यांना भेटले होते. त्यांच्या प्रेमाखातर कोल्हापूर शहरात विविध बोर्ड लावण्यात आलेले होते. त्यात बऱ्याच ठिकाणी त्यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर भाजपकडून कोल्हापूर उत्तर किंवा दक्षिणमधून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचे कार्यकर्ते आग्रह धरत आहेत. मध्यंतरी झालेल्या भाजपच्या बैठकीत भाजपचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी कृष्णराज महाडिक निवडणुकीत उतरण्याची शक्यता वर्तवली होती. तिथून या चर्चांना सुरुवात झाली आहे. खरंच कृष्णराज महाडिक निवडणुकीत उतरणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. यावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा.